काय विचार करायला लागला तो तुम्ही कालपासून?
लय लय गहन प्रश्न आहे.
काय प्रश्न आहे मला सांगा तर, मी त्याचं उत्तर देते तुम्हाला.
त्याचं उत्तर मला वाटतं तुला बी यायचं नाही.
विचारा तर.
आणि जर कुणालाही जर त्याचं माहिती जर असली तर कृपा करून कमेंटमध्ये सांगा राव, मी लय परेशानीमध्ये, मला आजपर्यंत ती प्रश्नाचं उत्तरच कळलं नाही.
नाही, मला विचारा.
शास्त्रज्ञांनी चहा बनवण्यासाठी चहाची पावडर तयार केली, कॉफीची बी पावडर तयार केली, बरोबर आहे?
हो.
प्रत्येक गोष्टीच्या त्यांनी पावडर तयार केल्यात.
हो, कारण मग ते आपल्याला अर्जंटमध्ये घरात असले पटकन टाकता येतं आणि बनवता येतं ना. छोटी पुडीत किती आपण कुठं बी हँडल करू शकतो.
हा, काल तो रसना बनवायला
त्याचं बी पावडर होती आणि एक लिक्विड होतं.
त्याची बी पावडर बनली होती. मग शास्त्रज्ञांनी एवढ्या सगळ्या पावडरी त्यांनी तयार केल्या, मग ह्यांना दारूची पावडर नाही बनवता आली?
अयो, आ काय पागल आहेत का काय हो तुम्ही? ह्याचा विचार करतात का? म्हणलं लय सद्बुद्धी आली काय की ह्या माणसाला, लय कशावर तरी विचार करायला लागले, थोडं सायंटिस्ट अन पावडर अन हे अन ते अन. आम्हाला वाटलं लय काहीतरी भारी प्रश्न असन. हा, गिन्यान गेलेलं, गिन्यानात गौऱ्या ती गौऱ्या, शेणच भरलेलं डोक्यामध्ये. आणि ह्याचा कालपासून ह्या चिंतेत होतात का तुम्ही?
हो ना, काल रात्री मी तो रसना केला परत 4 वाजता रसना पिलो, पण संध्याकाळी चहाची पावडर बघितली. मी म्हणलं अरे हे ते चहा कसं काय?
चढली असेल ना?
नाही.
हा, पावडर शोधाय गेला असताना दारूची.
हा, मी म्हणलं च्या मायला
मसनात गावऱ्या तरी गेल्या तरी बी मी तेच ढूंढणार, तेच बघणार. त्या दारूशिवाय दुसरं काही दिमागातच नाही तुमच्या.
मी म्हणलं चहाची पावडर केली, रसनाची पावडर केली, कॉफीची पावडर केली, तोंडाला लावायला पावडर तयार केली, मग ह्या सगळ्या पावडर तयार केल्या, मग ह्यांना दारूचीच पावडर तयार करता येत नाही, मग हे असले कसले शास्त्रज्ञ आहेत?
तुम्ही बनवा जा, तुम्ही करा. ते शास्त्रज्ञ नव्हते, त्यांना काही कळत नव्हतं. तुम्ही आता दारूची करा. ते तसल्या वाईट गोष्टी नव्हते करी शास्त्रज्ञ, त्यांना तसले नव्हते नाद काही बी दारून फारूचे. जे कामाच्या वस्तू इथं त्या केल्या त्यांनी तयार. तुमच्यासारखे असले डोके नव्हते त्यांना, हुशार होते ते. तुमच्या डोक्यामध्ये सगळं शेण भरलंय, कुठून तुम्हाला काय सुचणार आहे वेगळं? म्हणलं लय दिवसाने माझा नवरा काहीतरी विचार करायला लागला.
मग ह्या कॉस्मेटिकचा शोध कशाला लावला ह्यांनी?
कसल्या कॉस्मेटिक?
पार्लरचा.
पार्लरचा आणि दारूचा काय संबंध आहे?
मग
काय मग?
तुम्ही पार्लरला कशाला जाता? तुम्ही सुंदर दिसावं म्हणून ना.
हा, मग
मग आम्ही बी कमवून पितो, तुम्ही सुंदर दिसावं आम्हाला म्हणूनच ना.
मग आम्ही पार्लरला जाऊन होतोच ना सुंदर, प्यायची काय गरज आहे?
झाला तुम्ही सुंदर.
हो.
तर कुणाला लागला शोध तर सांगा.
हम्म.
तिकडं कोण नाही.